नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, कार्तिक अमावस्या कधी आहे, त्याची तारीख, त्याचा शुभ मुहूर्त आणि त्यासंबंधी पूजाविधी, तसेच या कार्तिक अमावस्येला काय करावे आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव आणि माता गंगा यांची पूजा केल्याने साधकाला विशेष फळ मिळते असे मानले जाते. याशिवाय पवित्र नदीत स्नान करून पितरांच्या आत्म्यांना नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते. जर महिलांनी शुद्ध मनाने अमावस्या तिथीचे व्रत केले तर त्यांना देवी देवतांचे विशेष आशीर्वाद मिळतात, तसेच पतीच्या दीर्घायुष्याचे वरदान मिळते असे म्हटले जाते. आता पाहूया 2024मध्ये कार्तिक अमावस्या कधी आहे. वैदिक कॅलेंडरनुसार यावेळी कार्तिक महिन्यात येणारी कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 30 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10:29 सुरू होत आहे, जी दुसऱ्या दिवशी 1 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:50 समाप्त होईल. उदय तिथीच्या आधारे यावेळी कार्तिक अमावस्येचे व्रत 1 डिसेंबर 2024 रोजी पाळले जाणार आहे. तर 1 डिसेंबर 2024चा शुभ काळ आता पाहूया. ब्रह्ममुहूर्त आहे सकाळी 5:08 ते 6:02. तसेच अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11:49 ते दुपारी 12:31 पर्यंत. तसेच विजय मुहूर्त आहे दुपारी 1:55 ते 2:37. नंतर संध्याकाळी 5:21 ते 5:48. तसेच निशित मुहूर्त आहे 2 डिसेंबर रोजी रात्री उशिरा 11:43 ते 12:38. नंतर आता पाहूया कार्तिक अमावस्येला पूजेची पद्धत. व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, पवित्र नदीत स्नान करावे, सूर्यदेवाला जल अर्पण करावे, व्रत संकल्प करावा. नंतर भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करावी. तसेच आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी नैवेद्य जरूर दाखवावा. नंतर आता पाहूया अमावस्येला काय करावे आणि काय करू नये. बऱ्याचदा अमावस्येला अशुभ मानलं जातं. या दिवशी अनेक गोष्टी करणे टाळलं पाहिजे असे मानलं जातं. यानुसार अमावस्येला नेमक्या कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या करू नये हे आता आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण पाहूया अमावस्येला कोणत्या गोष्टी करू नयेत. तर अमावस्येच्या दिवशी मांस, मद्य किंवा इतर मादक पदार्थांचं सेवन करू नये असं म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी नशा केल्याने किंवा तामसिक पदार्थांचं सेवन केल्याने नकारात्मकता वाढते, हा तुमच्या प्रगतीतील अडथळा मानला जातो. तसेच अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती पाठवू नये अशी मान्यता आहे. त्यांना अन्न आणि काही गोड वस्तू दान करावी, याने वैवाहिक जीवनात मधुरता येते असे मानले जाते. लग्न होत नसलेल्या मुलींसाठी हा चांगला उपाय मानला जातो.
अमावस्येच्या दिवशी ब्रह्मचर्य नियमांचं उल्लंघन करू नये असं म्हटले जाते. चतुर्दशी, अमावस्या आणि प्रतिपदा या 3 दिवशी पवित्र राहणं योग्य असल्याचे सांगितलं जातं. अमावस्येला वाणीत कटुता नसावी असे मानले जाते. उशिरापर्यंत झोपू नये. अमावस्येच्या दिवशी उशिरापर्यंत झोपणे टाळावे. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळू शकत नाही. या दिवशी सूर्योदयानंतर उठून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. भांडण आणि शिवीगाळ. अमावस्येच्या दिवशी घरातील भांडणे टाळावीत. अमावस्येला ज्या घरात मारामारी आणि भांडणे होतात त्या घरात पितरांचा आशीर्वाद राहत नाही असे म्हणतात. म्हणूनच या दिवशी घरात शांततेचे वातावरण राखण्याचा प्रयत्न करावा. अमावस्येला रागावू नये आणि कोणाला शिवीगाळ करू नये. दर्श अमावस्येला तामसी म्हणजेच तिखट पदार्थांचे सेवन करू नये. या दिवशी जेवणात लसूण आणि कांदा वापरू नये. या दिवशी मांस, मासे आणि अल्कोहोलपासून दूर राहावे. नंतर अमावस्येच्या दिवशी पती पत्नीनेही शारीरिक संबंध करणे टाळावे. असे म्हटले जाते की अमावस्या आणि प्रतिपदा या तिथी असणाऱ्या दिवशी आपले शरीर आणि मन दोन्हींपासून पूर्णपणे शुद्ध राहिले पाहिजे. आता पाहूया अमावस्येला नेमके काय करावे. अमावस्येच्या दिवशी दान करावं असे म्हटले जाते. अमावस्येला दानधर्म केल्यामुळे पुण्य मिळतं असं मानलं जातं. पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्येला पितरांची पूजा करावी असे सांगितलं जातं. असे केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो अशी मान्यता आहे. व्यवसायात नुकसान होत असल्यास किंवा कारखान्यात सतत काही अपघात होत असल्यास पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. यानंतर पक्ष्यांना दाणे टाकायला हवेत. अमावस्येच्या दिवशी हा विशेष उपाय केल्याने लाभ मिळतो अशी धारणा आहे. अमावस्येची रात्र पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानाच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ जरूर करावा असे सांगितले जाते. पाठ झाल्यावर दिवा घराच्या मुख्य दारावर ठेवावा. यामुळे सुख समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. वारंवार अपघात होत असल्यास किंवा शरीराला दुखापत होत असल्यास अमावस्येला मुंग्यांच्या वारुळावर एक पाव गूळ जरूर चढवावा अशी मान्यता आहे. असं केल्यास शारीरिक समस्या दूर होत असल्याचे मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.